भारत माता की जयच्या घोषणांनी मूल परिसर दुमदुमला. सिंदूर तिरंगा यात्रेचे आयोजन. मूल पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी स्त्री शक्तीचा शाश्वत आणि तेजस्वी वारसा समाजापुढे ठेवला आहे. राज्यकारभार सांभाळताना त्यांनी आदर्श समाजाची रचना केली. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत नारी शक्ती पुढे आली तर पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या संकल्पनेतील समाज साकार होईल. त्यामुळे त्यांच्या जीवनकार्यातून प्रेरणा घेऊन समाजसेवेचा संकल्प करा, असे आवाहन राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती महोत्सवानिमित्त मूल येथे चंद्रपूर जिल्हा भारतीय जनता पार्टी महिला आघाडीतर्फे महिला मेळाव्याचे आयोजन मूल येथे करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमात सिंदूर तिरंगा यात्राच्या माध्यमातून महिला शक्तीने उत्स्फूर्तपणे देशभक्तीचा जल्लोष साजरा केला. भाजपच्या युवा महिला मोर्चाच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात भारत माता की जयच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला. याप्रसंगी भाजपा जिल्हा अध्यक्ष हरीश शर्मा, माजी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा संध्याताई गुरनुले, महिला मोर्चा प्रदेश महामंत्री अलका आत्राम, महिला मोर्चा अध्यक्ष वंदना सेंडे, महानगराचे जिल्हाध्यक्ष राहुल पावडे, रत्नमाला भोयर, मंगेश गुलवाडे, उषा शेंडे, चंदू मार्गोनवार, किरण बुटले, नीलमताई सुरमवार, डॉक्टर किरण कापगाते, वर्षा शर्मा, नम्रता ठेमस्कर, वीरमाता ताराबाई आत्राम, वीरमाता जनाबाई दास आदी उपस्थित होते. आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या स्मृतीला अभिवादन करत महिलांनी त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन आत्मनिर्भरता, आत्मसन्मान आणि सामाजिक परिवर्तनाचा वसा घ्यावा, असे आवाहन त्यांनी यावेळेस केले. त्यांनी वीरमातांचा सन्मान करत असताना त्यांच्यासमोरील त्यागाला नतमस्तक होत देशसेवेचा संकल्प केला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे स्मरण आज तीनशे वर्षाहूनही आपण करतो, यामागे एकच कारण आहे. त्यांनी भूभाग जिंकण्यासाठी नव्हे तर जनतेच्या हृदयात स्थान मिळविण्यासाठी राज्य केले. महिलांना न्याय मिळावा, जनतेला पाणी व अन्न मिळावे यासाठी त्यांनी राज्यकारभार केला. त्यांनी समाजासाठी विहिरी बांधल्या, अन्नछत्रे सुरू केली, काशी विश्वनाथ मंदिराच्या जीर्णोद्धारात योगदान दिले. समाजाच्या कल्याणासाठी आयुष्य वाहिलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे आदर्श घेत आपण समाजाची सेवा करण्याचा संकल्प करावा, असे आवाहन सुधीर मुनगंटीवार यांनी केले.
श्वशुर. नाही कधी आपण कुठला अं, कुठल्या.
मी जेव्हा सांस्कृतिक कार्यमंत्री झालो तेव्हा माझ्याकडे महाराष्ट्राच्या बारावची यादी आली. मनात विचार केला की एक स्त्री, एक नारी, एक महिला जर मनात आणेल ना तर राज्याचा, देशाचा आणि विशेष करून समाजाचा कायापालट करू शकते. आज आपण त्रिशताब्दी महोत्सवातून जाताना आपल्या सर्वांना एक संकल्प करायचा आहे की या ठिकाणी आमच्या.